Amravati शहरात चोरीच्या घटनांनी पुन्हा डोकेवर काढले असून शहर आता हिट क्राईमच्या मार्गावर तर नाही ना, असा प्रश्न नागरिकांमध्ये उपस्थित होत आहेत. नवसारी रेवसा मार्गावरील देवी अपार्टमेंटमध्ये शुक्रवारच्या पहाटे चोरट्यांच्या टोळीने धाड टाकत एकाच रात्री तब्बल 4 घरफोड्या केल्या आहेत. अपार्टमेंटमधील 3 फ्लॅट फोडून चोरट्यांनी हात साफ केला. विशेष म्हणजे पार्किंगमध्ये उभी असलेली दुचाकी देखील लंपास करण्यात आली. एवढेच नव्हे तर एका घराबाहेर ठेवलेल्या बूट चप्पलही चोरट्यांनी चोरी केल्याची माहिती समोर येत आहे. या घटनेत अपार्टमेंटमध्ये भाड्याने राहणारे प्रणय सुधाकर सहारे यांच्या घराचाही समावेश आहे. संपूर्ण प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद झाला असून चोरट्यांची टोळी स्पष्टपणे दिसत आहे. ही घटना गाडगेनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली आहे. विशेष म्हणजे याच हद्दीत आठवडाभरापूर्वी 5 न्यायाधीश व शासकीय कर्मचाऱ्यांच्या निवासस्थानी चोरीची घटना घडली होती. त्या प्रकरणातील चोरट्यांचा अद्यापही ठाव ठिकाणा लागलेला नाही. दरम्यान त्या घटनेनंतर पोलीस निरीक्षक अतुल वर यांची बदलीची चर्चा रंगली होती. मात्र बदलीनंतरही चोरीच्या घटना सुरूच असल्याने शहर गुन्हे शाखा व गाडगेनगर पोलिसांसमोर मोठे आव्हान उभे राहिले आहेत. न्यायाधीश शासकीय निवासजवळ पोलीस बंदोबस्त असतानाही चोरटे पसार होत असल्याने शहर पोलिसांच्या आता कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असून पोलिसांनी तातडीने ठोस कारवाई करावी अशी मागणी सर्व स्तरावरून होत आहे.